जुन्नर शहरामध्ये आज मी आलो आहे आणि खरं तर खूप दिवसानंतर मला सय्यदवाड्यामध्ये यायचा योग आला. मी दरवर्षी न चुकता सय्यदवाड्यामध्ये येणारा माणूस आहे. अनेक वेळेला मी त्यांच्या हॉलमध्ये बसलेलो आहे, मस्जिदीला सुद्धा भेट दिलेली आहे. आणि मला जे आठवते की या किल्ले शिरोलीच्या उंचीवरून जे खाली पाणी येत आहे ते इतकं गोड आणि स्वच्छ पाणी, पण त्यावेळेचा राजा अंबर मलिक त्यांनी त्यांच्या काळामध्ये एक सुंदर अशा पद्धतीचं नियोजन केलं. आज आपण जे काय आता समजा ॲडव्हान्समध्ये आलो आहे, आता आपण इंजिनियर पाहतोय, मुलं पाहतोय आणि ते आपण टेक्नॉलॉजी पाहतोय, पण त्या काळामध्ये जवळजवळ दीड दीड पट माणूस म्हणजे जवळ साडेसात आठ फुटाचा, आठ ते दहा फुटाचा माणूस उभा राहील अशा पद्धतीचे अंडर अंडर असलेले water system, under water system Ambar Malik साहेबांच्या काळामध्ये, त्यावेळेला त्या राजाच्या काळामध्ये तिथून शिरोलीपासून आले, ते आमच्या सय्यदवाड्यामध्ये आले. मधल्या काळामध्ये त्याची पडझड झाली, ती पडली म्हणून सगळी मंडळी मंडळी बाहेर रात्रीची अकरा बारा वाजता मला रात्री लेटला भेटायला आली बारा वाजता, आणि निर्णय करायला सांगितलं की साहेब काहीतरी पैसे टाकून याला नीट करा. आम्ही बारा मे जाऊन त्याचे चेंबर खोलले, आतमध्ये घुसून आमची ही सगळी मंडळी गेली आणि त्यांनी सांगितलं की साहेब मोठी पडझड झालेली आहे, याचं काम करावं लागेल. आणि त्यावेळेला मला आठवत नाही पण पाच सहा लाखाचा काही खर्च होता आणि त्या पाच सहा लाखाच्या खर्चाला शासनाचा आम्ही विचार केला नाही, त्यावेळेला ते काम आपण करून दिलं. आणि मौलाना साहेब जे बोलले ते खरं आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला कधी जात कळला नाही, धर्म कळला नाही, पंथ कळला नाही. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. हा हिंदुस्थान आहे आपला. हिंदुस्थानाच्या पुढे कोणच नाही ना. तुम्ही आम्ही सगळी या मातीवर उभं राहून काम करणारी मंडळी आहोत. उगाच सियासी राजकारण कोणी हल्ली करतं, कोण म्हणतं हिंदू, कोण म्हणतं मुसलमान. पण काही लोकांचं बरं आहे, घरी बसून त्यांना मुसलमानचे मत येतात. आता हे हिंदू मुस्लिम झालं का? आमच्या काही काम करणारी माणसं काम करून करून मेले असेच. इमानदारीत काम करायचं. दुसरी गोष्ट की आपल्या समाजातली काही मुलं बाहेर आले, आमच्या जमीन कागदी घेऊन आले मधल्या काळात की साहेब हे सीए होणार आहेत, पण वडील हे टायर पंक्चर काढतात, परिस्थिती नाहीये, तुम्ही त्यांना हातभार लावा. डोळे बंद करून साहेब पैसे दिले आम्ही, विचारलं नाही जात पात पक्ष. बघा, एक नेकी करोड दर्या मेडा, या हाताने करायचं आणि या हाताने सोडून द्यायचं, हे आपण करत आलेलो आहे. आपला आता मी ज्या वेळेला हॉलमध्ये बसतो, मी पाहिलं की ते विचारलं की तुम्हाला कधी बांधलंय, तर या जुन्या लोकांनी एकोणीशे साठ मध्ये आपला हा हॉल बांधलेला आहे, ही इमारत बांधलेली आहे. त्यावेळेचा दर्जा, ते कामाची क्वालिटी. आणि सय्यदवाड्यामध्ये तुम्ही सगळी मंडळी, मला आठवते की मग कब्रस्तान असेल, मुस्लिम बांधवांच्या अनेक काही गोष्टी असेल, त्याच्यामध्ये मी पुढाकार घेतलेला आहे.
कारण नसताना आता आम्ही समजा एखादी गोष्ट बघा, वरची पॉलिसी राजकारणाची वेगळी आहे, पण वरच्या पॉलिसीवर तुम्ही मतदान करता, त्यामुळे तुमचं पण नुकसान होतं आणि आमचं पण नुकसान होतं. वरची पॉलिसी जर डोक्यात तुम्ही काढली तर तुमच्या एका फोनवर कमी वेळामध्ये आवाज देऊन पहिला येणारा माणूस कोण असेल ना, तर त्याचं नाव आहे आमदार शरद सोनवणे. हे सुद्धा तुमच्या बायसाठी सांगतो. ही वस्तुस्थिती आहे, याच्यामध्ये कुठला पडदा नाही, याच्यामध्ये कुठलाही बनाव नाही, ही वस्तुस्थिती तुम्हाला मी सांगतो. आज मी मौलाना साहेबांना विचार केला, मग आठवण केलं की आपण कुठे भेटलो होतो. तिथे ही सगळी मंडळी आम काय होमगार्डमध्ये आमचं काम करतं, ही सगळी मंडळी यांना विचारा, यांनी कधी कधी माझ्याकडे वेळ माहिती त्या त्या वेळेला मी आणि किती वेळा मी स्वतःची गाडी घेऊन वरती आलेलो आहे मुंबईपर्यंत तुमच्या सगळ्यांसाठी. असं काही नाहीये. आज आपण या संपूर्ण शहरामध्ये महत्वाच्या प्रभागामध्ये एलईडी लाईट आली पाहिजे आणि म्हणून पन्नास पोलचं आयोजन केलंय. पन्नास लाखाचं, जवळजवळ किती पोल? जवळजवळ शंभर एक पोल, शंभर सव्वाशे पोल असतील आणि हे सगळे आपण बसवतोय. जसं मी मुख्य शहर म्हणजे कुठे वेशी पासून तर किल्ले शिवनेरीपर्यंत आपण जसा आमदार झालो, रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा केला, डिवायडर केलं, फुटपाथ केलं, अंडरग्राऊंड गटर केलं, जॉगिंग ट्रॅक केला. तसंच तुम्हाला मी सांगतो, या शहरातला एकही मोहल्ला आणि एकही बाजारपेठ तुम्हाला मी सांगतो अंधारात राहणार नाही, हा शब्द शरद सोनवणेचा आपल्याला असतो. एकदम चकाचक, ये बोले ना, रोशनी देने वाला आदमी है, दीपक जलाने वाला आदमी है. ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, राह में आए जो दीन दुखी सबको गले से. और और क्या चाहिए आदमी को. मला असं वाटतं की मला तुम्हाला मला खूप आनंद वाटला. मी तो मला हा बोलला आमचा अविनाश दादा, सहाला या लोक जमणार नाही. अरे म्हटलं मी सहाच्या आधी येतो, म्हणजे लोकांना मी नेता वाटणार नाही, आपला माणूस वाटेल. नेत्याचं कसं असतं, नेत्याचं कसं असतं, नेता म्हणजे सर टाईट फिट, अभी आएंगे अभी आएंगे अभी आएंगे, आधा घंटा पंधरा मिनिट अभी आएंगे. अरे तसं नाही, मी म्हटलं मी पहिला आऊंगा, मैं पहिला आऊंगा. ते म्हणतात ना, मैं अकेला था, चलता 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 गया और कारवा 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 बनता गया. तर आपण ती माणसं आहोत, एकमेकांना भेटणारे, आनंद व्यक्त करणारे. कुठली कामं असेल बेधडकपणे सांगा, मी तुमच्याबरोबर आहे. निवडणुकीची वाट नका पाहू. काय काय म्हणतात, अभी निवडणूक आहे, अभी देखेंगे साहब को, फिर ये मांग के लेंगे, फिर वो मांग के लेंगे. क्या रखा है इस बात के लिए? अगर जब तक ऊपर वाले ने जो सांस दी है, जब तक जिंदा हो तब तक आपके काम में आऊंगा. आप खाली काम बताओ, काम करके दिखाऊंगा. एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आपण माझा मान सन्मान केला, मला प्रेमाची शॉल दिली, ते आपला धन्यवाद व्यक्त करतो. आणि सय्यद समाजाच्या सगळ्या लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत काय अडचणी आल्या, ऑपरेशन आलं तर मला पहिला फोन करा. गरीब माणूस असेल आणि ऑपरेशन करायचं असेल तर पहिला फोन कुठे पाहिजे? मला करा. मी काय तुमच्याकडे पैसे नाही मागणार, तुमचं काम मोफत करायचा प्रयत्न करणार. चाहिए ना आप लोग को, अगर कोई तकलीफ में हो तो उसका ऑपरेशन करवाना हो तो कोई तो चाहिए ना मददगार. असं कोण सांगतं का? साहेब पळून जातात, आम्ही सांगतो. बघा, एसटीच्या पाठीमागे लिहिलेला असं एक शब्द, तुम्ही एसटी मध्ये बसले का? सईद खरं बोल, हा, मी पण बसलो अनेक वेळा. त्या एसटीच्या पाठीमागे अब्बास एक शब्द लिहिला असतो, नगरसेवक साहेब एक शब्द लिहिला असतो, संकट समयी बाहेर पडण्याचा मार्ग.
हा हा वा वा वा.
तर तो मी आहे, संकट समयी बाहेर पडण्याचा मार्ग. तुम्ही मला संकट सांगा आणि संकटला छाती देतो आम्ही, संकटाला घाबरत नाही. तुम्ही आले माझ्याकडे, अमर मलिकची आमची पाईपलाईन ढासळली, कोण करणार दादा, काय करायला पाहिजे? आम्ही काय म्हटलं, करायची आपल्याला लगेच केली की नाही? म्हणजे अनुभव तुमच्या पाठीशी आहे, तो अनुभव पाठीशी पाहता तुम्ही आणि आम्ही सगळी मंडळी चांगलं काम करू, शहरातल्या अडीअडचणी दूर करू. आणि मी निश्चितपणे माझा हातचा घ्यायला चुकू नका. कुठल्याही गणित सोडवायचं असेल तर हातचा घ्यावा लागतो आणि मग गणित सुटतं. तो हातचा घ्यायला शरद सोडवायला कधी विसरू नका. मी तुमच्या बरोबर कालही होतो, आजही आणि मरते दम तक रहूंगा, मरते दम तक.